नमस्कार मैत्रिणींनो, नम्रता क्रिएशनमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण मोत्यांपासून सूर्य कसा विणायचा ते शिकणार आहे. चला तर मग सूर्य विणण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. हे पहा, सूर्य विणण्यासाठी साहित्य: पिवळ्या रंगाचे सहा नंबरचे मोती, लाल रंगाचे सहा नंबरचे मोती, पिवळ्या रंगाचे पाच नंबरचे मोती, कात्री आणि तुंगूस, सुई. चला तर मग आपण सूर्य विणायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला अशी गाठ पाडून घेतलेली आहे. आता आपण धाग्यामध्ये पाच नंबरचे चौदा मोती ओवून घेणार आहे. हे पहा, आता मी धाग्यामध्ये चौदा मोती पाच नंबरचे ओवून घेते आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, अकरा, बारा, तेरा आणि चौदा. चौदा मणी ओवून घेतलेले आहे. हे पहा, हे असे आपण चौदा मणी धाग्यामध्ये ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे मैत्रिणींनो, हा जो आपण पहिला मोती ओवला होता त्याच्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. हा एक पहिला मोती आणि हा त्याच्यावरचा दुसरा मोती, अशी आपण सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आणि हा इथे आपण मोत्याचा गोल तयार केलेला आहे. हे पहा, हा आपला इथे मोत्याचा गोल तयार. आता आपण काय करणार आहे, प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला हा गोल व्यवस्थित असा पक्का तयार होईल. हे पहा, मी चार चार मोत्यातून सुई बाहेर काढते आहे. तुम्हाला जमेल तशी तुम्ही सुई दोन मोत्यातून काढा, एक मोत्यातून काढा. हे पहा, धागा दरवेळेस चांगला ओढून घ्यायचा आहे.
हे आहे. हा असा आपला गोल तयार झालेला आहे. आता काय करायचं, ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपली सुई बाहेर निघालेली आहे. हा एक मोती आणि हा एक मोती, ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई निघालेली आहे मध्ये. आता आपल्याला धाग्यामध्ये सात लाल मोती ओवून घ्यायचे आहे. हे पहा, मी सात मोती ओवते आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि हे सात. सात मोती ओवून घेतल्या ओवून घेतलेले आहे. पहा, हे चार आणि हे तीन, हे सात मोती ओवल्यानंतर आपल्याला एक पिवळा सहा नंबरचा मोती सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे. हा आपण एक मोती ओवून घेतलेला आहे. सात लाल आणि एक पिवळा असे आपण आठ मोती ओवून घेतलेले आहे. आता काय करायचं, हा जो पिवळा मोती ओवला आपण हा न धरता हा आपण धरायचा नाही. आता आपल्याला ह्या सात मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची. हे जे आपण लाल सात मोती ओवलेले आहे ह्याच्यातून सुई आपण वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. हे पहा, आता मी सुई लाल मोत्यातून बाहेर काढते वरच्या दिशेने. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. ही सुई आपली वरच्या दिशेने निघालेली आहे. हे पहा, धागा असा ओढून घ्यायचा आहे. ही आपली एक लाईन तयार झाली. आता आपल्याला ह्या दोन मोत्यांमध्ये सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, मी अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता परत आपण चार लाल मोती आणि एक पिवळा मोती असे पाच मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन, चार. हे चार लाल मोती ओवून घेतले. आता आपण परत एक पिवळा मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हा पिवळा मोती. असे आपण पाच मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत आपल्याला हा जो पिवळा मोती आहे हा सोडून ह्या चार मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढायची आहे. हे चार मोती रंगीत, हे चार मोती ह्याच्यातून आपण सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढणार आहे. हे पहा, ही सुई मी वरती काढून घेतलेली आहे. हे पहा, धागा दरवेळेस असा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या ह्या मोत्याच्या लाईनी ताठ आणि सरळ येतात. आता परत आपली सुई ह्या दोन मोत्यांच्या मध्ये निघणार आहे. हे पहा, ही अशी आपण सुई दोन मोत्यांच्या मध्ये काढून घेतली. परत आपल्याला धाग्यामध्ये सात लाल मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. हे सात मोती ओवून घेतले आहे. आता आपण एक पिवळा मोती ओवून घेणार आहे. असे आपले परत हे आठ मोती धाग्यामध्ये ओवले गेलेले आहे. हे पहा, परत आपल्याला हा पिवळा मोती सोडून पिवळाच मोती आपण खाली ओवलेला असतो तो न धरता आपण ह्या वरच्या सात लाल मोत्यातून सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे चार मोत्यातून मी सुई बाहेर काढलेली आहे. आता वरचे तीन मोती, हे पहा, ह्या तीन मोत्यातून मी सुई बाहेर काढून घेणार आहे. हे असे सात मोती आपले सुई काढून सुई आपली वरच्या दिशेने बाहेर आलेली आहे. धागा चांगला ओढून घ्यायचा. परत आपली सुई ह्या दोन मोत्यांच्या मध्ये निघणार आहे. हे पहा, ही अशी आपली सुई बाहेर आली. आता परत आपल्याला धा-, सुईमध्ये चार मोती लाल ओवून घ्यायचे आहे. हे पहा, एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती ओवले. परत एक पिवळा मोती ओवून घ्यायचा आहे. हा पिवळा मोती ओवून घेतलेला आहे. परत आपल्याला तशीच स्टेप तयार करायची आहे. पिवळा मोती सोडून ह्या चार मोत्यातून सुई आपल्याला वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे पहा अशी. आता परत ह्या दोन मोत्यांमध्ये आपली सुई बाहेर निघणार आहे. एक आणि दोन. आता परत आपल्याला सुईमध्ये सात लाल मोती ओवून घ्यायचे आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. हे सात मोती ओवले. नंतर परत आपण एक पिवळा मोती ओवून घेणार आहे. हे पहा, हा पिवळा मोती ओवून घेतलेला आहे आणि परत आपली सुई ह्या सात मोत्यातून बाहेर निघणार आहे. हे लाल मोती, हे पहा, अशी सुई आपली वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. धागा दरवेळेस असा ओढून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या ह्या लाईनी सरळ येतात आणि आकारही चांगला येतो. आता परत आपली सुई ह्या दोन मोत्यांमध्ये निघणार आहे. ही अशी सुई आपली बाहेर आलेली आहे. आता आपण परत चार लाल मोती ओवून घेणार आहे.
एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती ओवल्यानंतर परत एक पाचवा पिवळा मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. हे पाच मोती ओवले आहे आणि परत आपली सुई ह्या चार मोत्यामधून, लाल मोत्यांमधून वरच्या दिशेने बाहेर निघणार आहे. हे पहा, ही अशी आपली सुई वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. धागा परत आणि परत ह्या दोन मोत्यांमध्ये आपली सुई अशी बाहेर निघणार आहे. हे पहा, परत आपल्याला सुईमध्ये सात लाल मोती ओवायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. हे सात लाल मोती ओवल्यानंतर एक पिवळा मोती परत आपल्याला सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे. परत आपल्याला हा पिवळा मोती सोडून ह्या सात मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. हे पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. ही अशी सुई आपली बाहेर निघालेली आहे. धागा परत वरच्या दिशेने असा चांगला ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आणि परत आपली सुई ह्या दोन मोत्यांच्या मध्ये अशी निघणार आहे. हा चैत्रांगणातला सूर्य आहे, हा एक सूर्य आहे. अजून एक नवीन डिझाईन मी तुम्हाला सूर्याची पुढच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. हे पहा, असं आपण इथपर्यंत आलेलो आहे. आता परत आपल्याला याच्यात चार मोती लाल ओवायचे आहे आणि एक पिवळा ओवायचा आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती ओवल्यानंतर आपण परत एक पाचवा पिवळा मोती सुईमध्ये असा ओवून घेतलेला आहे. हे पाच मोती झाले. आता परत आपली सुई ह्या चार मोत्यांमधून वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे.
हे पहा, अशी आपली सुई वरच्या दिशेने बाहेर निघालेली आहे. धागा परत चांगला व्यवस्थित असा ओढून घ्यायचा आहे आणि एक आणि दोन परत ह्या दोन मोत्यांच्या मध्ये आपली सुई बाहेर काढायची आहे. हा एक आणि हा एक, ह्या दोन मोत्यांच्या मध्ये बाहेर आलेली आहे. हे पहा, धागा असा दरवेळेस चांगला ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला परत धाग्यामध्ये सात लाल मोती ओवायची आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात. सात लाल मोती ओवल्यानंतर आपण एक पिवळा मोती ओवून घेणार आहे. असे आपल्याला आठ मोती ओवायचे आहेत. हे पहा, लाल सात आणि एक पिवळा, असे आठ मोती ओवल्यानंतर परत हा पिवळा सोडून हे सात जे लाल मोती आहे ह्याच्यातून आपल्याला सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. परत आपल्याला ह्या दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढून घ्यायची आहे. हे पहा, हे पहा मैत्रिणींनो, आपण सुरुवातीला पाच नंबरचे चौदा मोती धाग्यामध्ये ओवून आपण त्याचा गोल तयार केलेला आहे. नंतर आपण दोन मोत्यांच्या मध्ये सुई काढून एकदा आपण लाल रंगाचे सहा नंबरचे सात मोती आणि पिवळा लाल सहा नंबरचा एक मोती असे आठ मोती आपण सुई पिवळा मोती सोडून वरच्या सगळ्या सात मोत्यातून त्या दिशेने बाहेर काढलेली आहे. हे तुमच्या लक्षात आलेले असेल. आता तुम्ही एक, दोन, तीन, चार हे पाच भाग तुम्ही करून पहा. नंतर मी तुम्हाला पुढचं कसं करायचं ते दाखवते. हे पहा, आता मी तुम्हाला इथे परत सात मोती ओवून कशी सुईवरती काढायची ते एकदा दाखवून देते आहे. एक, दोन, हा आपला शेवटचा भाग आहे. हा, दोन, तीन, चार, पाच, सहा, हे सात मोती घातलेले आहे धाग्यामध्ये, एक पिवळा घातलेला आहे. आता परत हा पिवळा मोती सोडून ह्या सात मोत्यातून, लाल मोत्यातून आपल्याला सुई वरच्या दिशेने अशी बाहेर काढायची आहे. हे पहा, अशी आपली सुई ह्या मोत्यातून वरती निघालेली आहे. धागा चांगला ओढून घ्यायचा आहे दरवेळेस. आणि आता ह्या दोन मोत्यांमधून आपली सुई परत मध्यभागी निघाली अशी. आता आपण इथे चार लाल आणि एक पिवळा असे मोती ओवून घेणार आहे. एक, दोन, तीन आणि चार. हे चार मोती लाल ओल्यानंतर एक पाचवा पिवळा असे पाच मोती ओल्यानंतर आपल्याला परत ह्या चार मोत्यांमधून सुई अशी बाहेर वरच्या दिशेने काढायची आहे. हे पहा, अशी आपण सुई वरती काढलेली आहे. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. हे पहा, अशी आपण सुई बाहेर काढली. आता आपला हा सूर्य इथे तयार झालेला आहे. इथे आपण अशी गाठ पाडून घेणार आहे. अशी पक्की गाठ पाडून घ्यायची आहे. आता मी कात्रीने कापून घेते आहे उरलेला धागा आणि अशा प्रकारे आपला मोत्याचा सूर्य तयार झालेला आहे. पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.